नाशिकच्या सिडकोतील माऊली लॉन्स लगतच्या महालक्ष्मी नगरमधील श्री ज्वेलर्स दुकानावर दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास दरोडा पडल्याची घटना घडली आहे. श्री ज्वेलर्स या दुकानाचे मालक घोडके आणि त्यांची पत्नी हे दुकानात बसलेले असताना दोन अज्ञात इसम तोंडाला रुमाल बांधून आले. त्यांनी घोडके यांना बंदुकीचा धाक दाखवत लाखो रुपयांचा सोन्याचा ऐवज लुटून पसार झाले.
1 वाजून 45-50 मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर तेव्हा अचानक एक जण आला. त्याने पिस्तूल काढली. त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्या अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सर्व ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसून ठेवलं एका ठिकाणी.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
मारहाण वगैरे काहीच नाही केली. फक्त तो पिस्तूल रोखून उभा होता माझ्यावर आणि दुसरा दोन ट्रेमधून माल काढत होता.
भर दिवसा रहदारीच्या ठिकाणी दरोडा पडल्यानं सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती अंबड पोलिसांना समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर देशमुख, उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार घटनास्थळी दाखल झाले होते.
बसलेली होती मी. हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होते. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं. दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली. बंदूक रोखली आणि म्हणे, तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे, तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं, सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं, म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जणं दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी क्राईमची, त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काही त्या समोर आलाय का?
ते CC फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, ते बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला?
नाही, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल तीन जणं दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
भर दिवसात दरोडा पडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. यापुढे पोलीस काय कारवाई करताय हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.